मी शकुंतला दिलीप कदम, सेवानिवृत्त शिक्षिका, वय वर्ष सत्याहत्तर, राहणार दापोडी. मी सेवा ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतली आणि आता मी नगर जिल्ह्यातल्या आदिवासी अकोले तालुक्यात कळंब गावामध्ये उपसरपंच म्हणून काम करीत आहे. या आदिवासी गावामध्ये आदिवासी लोकांचे, सर्वच लोकांचे अनेक प्रश्न आहेत. पाणी प्रश्न आहे, लाईट प्रश्न आहे, रस्ते प्रश्न आहे, खूपच प्रश्न आहेत. आणि त्यामुळं या वयातही तिथे दऱ्या डोंगरामध्ये जाऊन मी तिथे काम करीत आहे.
पालिकेकडून आपल्याला कुठला पुरस्कार देण्यात आलेला आहे का?
हां, मला दोन हजार म दोन हजारमध्ये इथे सावित्रीमाई फुले पुरस्कार मिळाला. दोन हजार दोनमध्ये मला इथे सावित्रीमाई फुले पुरस्कार मिळाला आणि प्रथम वर्षी प्रथम क्रमांकाने मिळाला. आणि वैशिष्ट्य हे की मी एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजार आठपर्यंत दापोडीमध्ये जी कुष्ठरोगी वसाहत आहे तिथे काम केलं, तिथल्या मुलांना शिकवलं, तिथल्या महिलांना स्टँड केलं, बचत गट काढले आणि बचत गटाच्या माध्यमातून त्या महिला स्टँड झाल्या आणि खूप चांगल्या झाल्या, मुलांची त्यांच्या शिक्षणं झाली. आणि या या परिसरामध्ये, दापोडी परिसरामध्ये इवन पुणे महानगरपालिकेच्या वतीनं बचत गट पहिल्यांदा मी सुरू केलेला आहे.
काय प्रकरण आहे? आज आपण पालिकेच्या चौथ्या मजल्यावर आयुक्ताच्या दालनामध्ये आज तुम्ही तिथं बडबड केली आणि मम्मी आहे तुमच्या बरोबर, काय विषय काय आहे नक्की?
अ, नाही, बडबड नाही केली. विषय असा आहे की आमच्या आई ज्या आहेत त्या रिटायर्ड शिक्षिका आहेत. अ, साधारण अ, एक अ, वर्षभरापूर्वी, दीड वर्षभरापूर्वी आमच्या निदर्शनास आलं की आईची पेन्शन विक्रीची जी रक्कम आहे ती शिक्षण मंडळाकडून अदा करण्यात आलेली नाही. आणि त्यांचं ते शोध घेत असताना त्यांचा जो बेसिक आहे त्या बेसिकमध्ये शंभर रुपयाचा फरक निघाला, जो यांनी वीस वर्षानंतर आत्ता आम्हाला सत्तेचाळीस बा बेचाळीस हजार रुपयाच्या स्वरूपामध्ये आमच्या पेन्शनच्या खात्याला जमा केला. त्यामुळं ह्या चुका होत असतात. याच्या अनुषंगानं मी त्यांच्या संबंधित पेन्शन विक्रीची रक्कम ही बाईंच्या पेन्शन खात्याला जमा नाही आहे हे निदर्शनास आणून दिलं. त्याबाबत वारंवार लेखी त्यांना पत्रव्यवहार केले. माहिती अधिकारामध्ये त्यांच्या सेवा पुस्तकं तसंच तत्कालीन रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट्स मी मागितले. मात्र शिक्षण विभागाकडून दीड वर्ष उलटून सहा वर्ष उलटूनही माहिती अधिकारामध्ये माहिती देण्यास दिरंगाई करण्यात आली. शेवटी ह्या सगळ्यामध्ये अतिरिक्त आयुक्त जे आहेत जांभळे पाटील यांची देखील भेट गेली. भेट घेतल्याच्या नंतर ते त्यांना सूचना केल्यानंतर त्यांनी ते माहिती अधिकाराचे डॉक्युमेंट्स मला उपलब्ध केले.
त्या माहिती अधिकाराच्या डॉक्युमेंट्समध्ये पुन्हा ते अधोरेखित झालं की बाईंची पेन्शन विक्रीची रक्कम यांच्याकडून चेक दिलेला आहे, मात्र तो बाईंच्या हातामध्ये अथवा बाईंच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि त्याबाबत पुन्हा त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यावेळेला त्यांनी कुठलाच रिस्पॉन्स केला नाही. मी त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करते की आमच्या खात्यात आलं नाही. बाईंची जिथं बँक, जिकडे त्यांचं पेन्शन विक्रीचं खातं आहे त्या बँकेचं सगळं स्टेटमेंट आम्ही त्यांना रिसर एक कॉपी दिली. <clears throat> त्यांना जे जे बाईंच्या बँकेकडून हवं होतं ते ते सगळे डॉक्युमेंट्स मी त्यांना पोहोचवले आणि मी त्यांच्याकडं रिकन्सिलेशनचे दोन हजार तीनचे डॉक्युमेंट्स मागते की तो चेक गेलाय कुठे म्हणून. मात्र शेवटी याच्यामध्ये अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांना आम्ही भेटायला आमच्या ह्या वयोवृद्ध सत्याहत्तर वर्षाच्या आई चार चार वेळा गेल्या आणि तरी देखील त्यांच्याकडून कुठलीच दखल घेतली गेली नाही. शेवटी मी त्यांच्याबरोबर तिथं भेटायला गेलेले असताना पत्रकार समोर असताना हे जे अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील आहेत हे म्हणतात शिक्षण विभाग माझ्याकडं येत नाही आणि मी फक्त पेन्शनचं का, का काम बघत नाही, मी इथे धोरणात्मक निर्णयासाठी बसलेलो आहे. मला एक कळत नाही, ज्या शिक्षकांनी पस्तीस पस्तीस वर्ष आपल्याकडं सेवा केलेली आहे त्यांचं जर पेन्शन विक्रीचं रक्कम अथवा कुठल्याही तत्सम रकमा त्यांना मिळाल्या नसतील तर आपण ते पाहायला नको का? या अनुषंगानं शेवटी कालही त्यांनी आम्हाला असंच अर्वाच्य उत्तर दिलं की सदर शिक्षण मंडळ हे आमचं काही ऐकत नाही आणि तुम्ही आयुक्तांना भेटा. म्हणून आज आम्ही रिसर अपॉइंटमेंट घेऊन जवळजवळ मला वाटतं या ज्या पासळकर मॅडम त्यांच्या सहाय्य स्वीस आहे, पासळकर की पळसकर मला आडनाव कन्फर्म नाही आहे, पण त्यांना आम्ही सहा सहा वेळा त्या आयुक्तांची अपॉइंटमेंट मागितली, नेहमीप्रमाणे त्या कारणं देत राहिल्या. शेवटी परवा मी त्यांना फोन केला की मी अपॉइंटमेंटला केव्हा येऊ, त्यांनी आज माझ्या आईला घेऊन इथं बोलवलं. इथं आल्याच्या नंतर त्या सांगतात की सर नाही आहेत, सर बाहेर गेले. म्हणजे नेहमीप्रमाणे त्यांनी आजही आम्हाला टोलवाटोलवीचीच उत्तर दिली. पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्ध शिक्षकांना या पद्धतीनं एकतर तुमच्या शिक्षण विभागाच्या गलथान कारभारामुळे पेन्शन विक्रीची रक्कम दिली जातच नाही, उलट पक्षी ते प्रकरण लपवण्यासाठी रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट्स दिले जात नाही, वारंवार मागणी करून दिले जात नाही आणि अशा पद्धतीनं खेटे घालायला लावून हे लोक हॅरेसमेंट करतात. त्यात सत्याहत्तर वर्षाच्या महिला आहेत आणि त्यांना अक्षरशः युरिनचा प्रॉब्लेम होतो, त्यांना सातत्यानं युरिनला होत असते, अशा खेट्या घालायला लावता तुम्ही. आणि त्यामुळं मला तळतळ आली की हे बरोबर नाहीये. शिष्टाचार म्हणून जितकं पेशन्स दीड वर्ष दाखवायला हवं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे, मात्र अद्यापही त्यांच्याकडून कुठलीच दखल घेतली गेलेली नाही. आजही त्या पासळकर बाई सांगतात मी सोमवारच्याला सरांना विचारते आणि सरांना सांगते, तुम्हाला फोन करते, तुम्ही चार वाजता स्वतःच्या मनाने या. म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेस अशाच खेटे घालायच्या का, चार वाजता यायचं, सर नाही आहेत, आयुक्त कुठे आहेत, नाही आहेत, आज कुठे आहे, मीटिंगला आहेत, उद्या कुठे आहे, ते स जीबीला आहेत, ही अशीच उत्तरं आम्हाला दिली जातात.
तुम्ही सहा वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, सहा वेळामध्ये एकदाही तुम्ही भेटलेली नाही.
नाही.
नाही. आणि आता जर तुम्हाला अ, भेटण्यात अ, टाळाटाळी केली पुढं याच्या तुम्ही काय करणार, काय तुमचं पाहूनच नाही.
हां, नाही, ह्याच्यामध्ये मला एक कळतं, मी मुळात सामाजिक कार्यकर्ती आहे आणि मी संविधानवादी कार्यकर्ती आहे. मला एक कळतं की ज्या वेळेला आपण प्रशासन म्हणून बसलेलो आहोत त्यावेळेला अशा केसमध्ये आपण पाहिलं पाहिजे, आपण अशा केसमध्ये समोरच्याला न्याय दिला पाहिजे. खरंच जर त्यांना पेन्शन विक्रीची रक्कम दिलेली नाही आहे तर ह्या प्रकरणामध्ये आपण त्याच्यामध्ये काय काय आपल्याला गुन्हा दाखल करता येईल. सपोज बँक, त्यांचं म्हणणं आहे की बँक ऑफ इंडिया, आमचं जे तत्कालीन शिक्षण मंडळाचं खातं जे बँक ऑफ इंडियामध्ये आहे त्या बँक ऑफ इंडियामध्ये आम्हाला तिकडून चेक कुठं गेलेला आहे याबाबत कुठलीही कागदपत्र मिळत नाही. आणि संबंधित बँकेला जेव्हा पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याशी बोलणं केलं तर त्यांचं म्हणणं आहे की आर बी आयच्या गाईडलाईनप्रमाणे आम्ही आठ वर्षापेक्षा जास्त डॉक्युमेंट्स ठेवू शकत नाही, आम्ही डिस्ट्रॉय करतो. मात्र तो आर बी आयचा गाईडलाईन माझ्या माहितीप्रमाणे असं सांगतो की ठराविक मुदतीपर्यंत तुम्ही हे डॉक्युमेंट्स ठेवायचेच आहेत, त्याच्यानंतर तुम्ही जाळायचेच, असं कुठंही आर बी आयचा रूल सांगत नाही. मात्र बँक ऑफ इंडिया, माझा थेट आरोप आहे आणि गंभीर आरोप आहे, बँक ऑफ इंडिया महा शिक्षा पिंपरी विभाग ही जाणीवपूर्वक ह्यांच्या शिक्षण मंडळाच्या संगनमताने यांचा भोंगळ कारभार अथवा यांनी केलेला फ्रॉड लपवण्यासाठी हे सगळं चालू आहे आणि जाणीवपूर्वक त्या शिक्षकांची हॅरेसमेंट केली जात आहे. या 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 दरम्यान या दरम्यान जेव्हा मी ह्यांचं पगार बिल तक्ता काढलं, त्यांनी माझ्या समोर सोयीनं डॉक्युमेंट्स जे ठेवलेले आहेत तर त्या पगार बिल तक्त्यावरती ह्यांचं म्हणणं आहे की सही घेतली म्हटल्यावर चेक दिला, मात्र त्या पगार बिल तक्त्यावरती स्पष्ट असं म्हटलेलं आहे की बेरजा तेरजा बरोबर आहे, संबंधितांचा व्यवहार बरोबर आहे, त्यांना धनादेश अदा करण्यात यावा. आणि याच दरम्यान लक्ष्मण गायकवाड म्हणून एक शिक्षक आहेत, त्यांचं तर तिकीटही लावलेली नाही आणि सहीही घेतलेली नाही, मग त्यांची पेन्शन विक्री दिली की नाही याबाबत प्रश्न जेव्हा मी सामाजिक कार्यकर्ती म्हणून उभा केला त्यावेळेला श्री थोरात आणि श्री कुलकर्णी मॅडम यांनी त्या कागदांवरती हात ठेवले, म्हणजे बाकीच्यांचं आपण कशाला काय काढायचं, आपण आपल्यापुरतं बघूया. म्हणजे हे नाकारता येत नाही की यांनी अनेक शिक्षकांचे अशा पद्धतीचे चेक जे आहेत, जे ज्यांच्या कष्टाचे आहेत, कारण ही पिढी सत्तरीतली पिढी आहे, हे शिक्षकांनी तुमच्या माझ्यासारखे विद्यार्थी घडवलेले आहेत, यांना टेबला खालून यांच्यासारखे भ्रष्टाचार त्या करून ते कमवत नाही, त्यामुळे ती त्यांची कष्टाची मेहनतीचे पैसे आहेत ते त्यांना अदा करण्यात यावे.
कितीचा डिफरन्स आहे? तर तुम्ही म्हणले ते शंभरचा काहीतरी डिफरन्स आहे येतोय काय?
बेसिकमध्ये जो शंभरचा पगारामध्ये त्यांचं सातव्या सहाव्या वेतनाने जो बेसिक होता तो साधारण माझ्या माहितीनुसार सात हजार दोनशे एकाहत्तर असा काहीतरी होता. मात्र ह्यांच्याकडून अकाउंट स्टेटमेंट काढलं तेव्हा तो शंभर रुपयाने कमी आला आणि ते वीस वर्षापूर्वीची चूक आहे, ती त्यांच्या निदर्शनास पकडली गेल्यावरती ती त्यांनी दिली. मात्र हा चेक जो आहे हा चेकही दिला नाही हेही त्यांना चांगलं माहीत आहे, पण ते सोयीनं काय करतात ते बँक ऑफ इंडियावरती ढकलून देतात. ते मुळात मला एक कळतं की जो चेक आमच्या हातातच दिला गेलेला नाही त्याच्याबाबत कुठेही घोषवारा पत्रावरती बाईंची सही नाही, जशी भविष्य निर्वाह निधीला सही आहे, ग्रॅज्युएटी फरक बलाला सही आहे, तशी पेन्शन विक्रीला आमच्या आईंची सही कुठेच नाही. असं असताना मग आपण आम्ही आम्हाला त्या बँक ऑफ इंडियाकडे भांडायला पाठवण्याचं काही कारणच नाही ना. तुम तुम्ही मुळात जो चेक आम्हाला त्या शिक्षकांना दिलेला नाही त्याबाबत तुम्ही आम्हाला वास्तविक पाहता तुम्ही भूमिका घेऊन तिथं काय ते हे केली पाहिजे आणि बाईंची जी काही नुकसान भरपाई ती दिली पाहिजे.
शिक्षण मंडळ आहे.
किती पेन्शन धारक आहेत का फक्त मम्मी आहेत तुमची?
माझ्या मी म्हणजे माझा अंदाज म्हणजे मी एकंदरीत ती सगळी डॉक्युमेंट जेव्हा बघते त्याच्यात माझा संशय आहे की एक जे शिक्षक आहेत लक्ष्मण गायकवाड, त्यांची सही देखील नाही आहे आणि त्यांचं तिकीट देखील लावलेलं नाही आहे, त्यांनाही दिली की नाही हा हा एक प्रश्नचिन्ह माझ्या पुढे.
पेन्शन धारक टोटल किती असतील तुमच्या अंदाजे?
माझ्या अंदाजानं इथं साधारण पाच हजार पाच हजार पेन्शनधारक असू शकतात, कारण आमच्या आईच्या वेळेस इथे त्यांनी व्हेरिफिकेशन ठेवलं होतं की इथून पुढे जो हयातीचा दाखला असतो तर त्याच्यासाठी शिक्षकांना आता यायची गरज नाही किंवा पेन्शनधारक जेवढे आहेत त्यांना यायची गरज नाही. तर खाली आम्ही आम्ही आईला घेऊन आले होते त्याकरता, त्यावेळेला तिथले जे संबंधित अधिकारी आहेत ते सांगत होते की साधारण सहा ते पाच हजार शिक्षण विभागाचेच असे नाही बरं का, सबंध महानगरपालिकेचे असे सहा ते सात हजार तिथे हे आहेत म्हणून आपले पेन्शनधारक आहेत म्हणून.
पेन्शनर.
आता तुम्ही जे पाच हजार पेन्शन धारक म्हणता याबाबत, तर इथून पुढं नाही का तुमचं जर पेन्शन धारकांना पेन्शन मिळली मिळाली नाही तर तुमचं काय पाऊल असणार आहे?
या याबाबत याबाबत आम्ही
आणि जर आईचं तुम्हाला आता सातव्या वेळेस जर भेटले नाही तर त्याला काय तुम्ही जाब
मुळात एक लक्षात घ्या की ह्या सर्व संस्था ज्या आहेत या घटनात्मक मूलतत्वावरती आधारलेल्या आहेत आणि आम्ही मुळात संविधानवादी विचारधारेचे असल्यामुळं मला असं वाटतं की ह्या संस्थेंना मी पुरेसा वेळ दिलेला आहे का सर्व गोष्टींसाठी, तर होय मी दिलेला आहे. मी जवळजवळ दोन वर्ष ह्या सर्व यंत्रणांना, मग ती बँक ऑफ इंडिया असेल किंवा शिक्षण मंडळ असेल किंवा आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या सगळ्यांना मी वेळ दिला आणि ह्या सगळ्याची दखल जेव्हा घेतली जात नव्हती त्यावेळेला मी पिंपरी चिंच पिंपरीचं जे पोलीस चौकी स्टेशन आहे तिथे मी रिसर बाईंच्या सहीनं तिथं तक्रार दाखल केली. ती तक्रार दाखल केल्याच्या नंतर मॅडम हे ऑन रेकॉर्ड घ्या, यांनी मला पासबुक जी त्यांच्याकडे नाहीच म्हणून सांगत होते ती पासबुक उपलब्ध केली आणि त्याच्यामध्ये तो जो चेक आहे तो एस डी कदम असा वटलेला दिसतो आहे, मात्र तो ह्यांच्या खात्याला आलेला नाही आणि याबाबतच आम्ही त्यांच्याकडे रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट्स मागत आहोत, कारण रिकन्सिलेशनमध्येच कळेल की तो चेक कुणी टाकला आहे, कुठल्या बँकेत टाकला आहे. यांचं म्हणणं आहे तुम्ही जा त्या बँकेकडं, तुम्ही घ्या त्या बँकेकडून माहिती, माझा संबंधच येत नाही ना, माझा थेट संबंध किंवा आमच्या आईचा थेट संबंध, मी माझ्या आईच्या वतीनं बोलते म्हणून म्हणते की आमच्या आईचा थेट संबंध हा शिक्षण विभागाशी येतो, आम्ही काय यांच्या बँकेकडे जात बसायचं. म्हणून ह्यांनी जवळजवळ दीड वर्ष मला त्या बँकांच्या केटा, बरं केवळ मी सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी ते सुद्धा केलं, मी त्या बँकेच्या झोनल अधिकाऱ्यांशी बोलले, पुष्पलता म्हणून बँक ऑफ इंडियाच्या झोनल उपअधिकारी आहेत, त्यांनी तर आज मला फोनवर स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, आम्ही डिस्ट्रॉय केले. म्हणजे हे किती भयानक आहे की दोन हजार तीनचं रेकॉर्ड ते डिस्ट्रॉय करतात.
त्यांच्याकडे बँकेचं स्टेटमेंटसुद्धा नाही. आणि जेव्हा पोलीस तक्रार होते तेव्हा शिक्षण विभाग सोयीनं आमच्यासमोर पासबुक ठेवतो. तर हे सगळं लपवाछपवी यांचं चाललेलं आहे. केवळ ह्यांच्या जुन्या लोकांच्या गलथान कारभारामुळे हे लपवाछपवी करतात. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की यांनी अनेक जे जे तुमच्या बॅचचे, बाईंच्या बॅचचे जे शिक्षक आहेत त्यांच्या याच्यामध्ये अशा पद्धतीनं काही उद्योग केला आहे का किंवा असा फ्रॉड केलेला आहे का, याबाबत मला देखील शासंकता शासन म्हणजे मी पूर्णपणे शंका घेते तिथे.
आता पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
याच्यामध्ये एक लक्षात घ्या मॅडम, भारतीय भारतीय संविधानाच्या आर्टिकल सोळाचा आणि पंधराच्या चार अंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या माणसाचं कुठल्याही पद्धतीचं मूलभूत हक्कांचं हनन करणं हे चूक आहे, तो गुन्हा आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं इव्हिडन्स नष्ट करणं अथवा अशा पद्धतीनं त्यांच्या मूलभूत पगाराचं किंवा पेन्शन विक्रीचं त्यांना वंचित ठेवणं हा गुन्हा आहे. हा साधा फ्रॉड केसमध्ये सुद्धा होतो. आता तर भारतीय संविधान न्यायदंड संहिता आलेली आहे, ते पाहावं लागेल. मात्र हा ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत देखील गुन्हा होतो. आणि त्यामुळं माझी ह्या संस्थांना वारंवार विनंती आहे की असे बाई असंच नाही, जे जे शिक्षक असतील ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत असं घडलेलं आहे त्यांचे त्यांचे पैसे आपण अदा करणं हे आपण आपलं संस्थात्मक कर्तव्य समजावं, अशी मी त्यांना वारंवार विनंती करत आहे.
शिक्षण मंडळांना, आयुक्तांना आपण काय आता बोलणार शेवटचं?
मला खात्री आहे की सिंग सरांशी जर मी बोलले तर ते त्या ह्याच्यामध्ये भूमिका नक्कीच घेतील आणि त्यांच्याचसाठी मी भेट घेण्याचा प्रयत्न करते. मात्र एक माझ्या निदर्शनास आलेला आहे की हे जे सहाय्य स्वीस म्हणून बसवलेल्या दोनही महिला आहेत, त्या कामथे मॅडम अतिरिक्त आयुक्तांकडच्या आणि ह्या पा पळसकर मॅडम, ह्या त्या अधिकाऱ्यांना भेटूच देत नाही भेटूच देत नाही. आणि त्यामुळं काय होतं की सामान्य नागरिकांचा गैरसमज त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये व्हायला लागतो.
चिठ्ठी दिली नाही ते सांग.
तर मला खात्री आहे, बघूया आपण आयुक्तांना भेटून ते काय याच्यामध्ये भूमिका घेतील का, आणि नाहीच घेतली तर भारतीय बाबासाहेबांनी आम्हाला कायदेशीर लढायचं शिकवलेलंच आहे, ते आपण लढू.